नवीन नवीन घ्यायचे.
दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली. मोरया स्पोर्ट्स पाली विरुद्ध वाघजाई तारवेवाडी. दोन्ही संघ तुल्यबळ असे दोन्ही संघ आहेत आणि मला वाटतं दोन्ही संघ वारंवार या ठिकाणी खेळलेले दिसतात. सामन्याला सुरुवात झालेली आहे. वाघजाई तारेवाडीचा 3 नंबरचा खेळाडू आहे. पाहूया, पायाने गडी टिपण्याचा अपील केलेला आहे आणि मला वाटतं उलटी लात मारून या ठिकाणी कोपरा रक्षकाला टिपलेला आहे. एक खेळाडू बाद केला पाली संघाचा. मोरया स्पोर्ट पाली संघाचे खेळाडू चढाई करतात मध्य रेषेवर. मध्यभागी पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई होती. पाहूया काय होतंय ते. मध्य रेषेकडे थांबून चढाई संपून आपल्या संघाकडे परत. जय हनुमान पानवळ गायवाडी संघाचे प्रतिनिधी कोणी असतील कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. जय हनुमान पानवळ गवाळेवाडी संघ प्रतिनिधी संघनायक कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. हा रेड या ठिकाणी तिसरी चढाई do or die raid चालू आहे आणि 2 खेळाडू बाद केले आपल्या चढाईमध्ये. या ठिकाणी मोरया स्पोर्ट पाली संघाच्या खेळाडूने 2 खेळाडू बाद केलेत वाघजाई तारवेवाडी संघाचे. आणि मला वाटतं सुरुवातीला या ठिकाणी चटापट पाहायला मिळते आणि सांगत असताना या ठिकाणी खरोखर एक चांगला मधला कोपरा रक्षक पाली संघाचा आणि
त्याचं चाय पाणी उद्या कुस्ती कुस्ती चहा पाणी उद्या त्याचं.
चांगला असा कोपरा फिरून या ठिकाणी पकड केलेली आहे वाघजाई तारवेवाडी संघाच्या खेळाडूची. या ठिकाणी दोन्ही संघांच्या खेळाडूसाठी सुवर्ण संधी आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 151 रुपयाचे पारितोषिक आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 151 रुपयाचे पारितोषिक आहे. दोन्ही संघांसाठी सुवर्ण संधी. या ठिकाणी झरेवाडी ब दोन्ही संघांसाठी पहिला पुकार.
ग्राउंडच्या बाहेर.
दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे मोरया स्पोर्ट पाली विरुद्ध वाघजाई तारवेवाडी. 4 नंबरचा खेळाडू वाघजाई तारवेवाडी संघाचा या ठिकाणी चढाई करतोय. निदान रेषा पार करून उजव्या कोपऱ्यामध्ये आणि खरोखर एक चांगला मोरा टिपला या ठिकाणी मोरया स्पोर्ट पाली. तिसरी चढाई या ठिकाणी do or die red आहे. पाहूया करूया मरो अशी स्थिती आहे या ठिकाणी. एक खेळाडू बाद करायचा आहे, नाही तर स्वतः मैदानाच्या बाहेर जायचं आहे अशी स्थिती आहे. आणि हे सांगत असताना
चला काय तू.
वाघजाई तारवेवाडी संघाचा 4 नंबरचा खेळाडू आहे. पाहूया लढाई संपून आपल्या संघाकडे परत. दरम्यान या ठिकाणी थोडक्यात चढाई संपून मोरया स्पोर्ट पाली संघाचा खेळाडू परतला आणि या ठिकाणी वाघजाई तारवेवाडी संघाचा 4 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. संपूर्ण क्षेत्ररक्षण हलकं तेव्हा चाललेली चढाई होती. मध्यरक्षकाला हाताने टिपण्याचा प्रयत्न केला होता. छोटा असे खेळाडू आहे आणि पाहूया काय होतंय ते. मधला कोपरा रक्षक पुन्हा एकदा या ठिकाणी सामन्याला सुरुवात झालेली आहे. पाहूया दोन खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसतात वाघजाई तारवेवाडी संघाचे आणि 2 विरुद्ध 1 1 1 असं क्षेत्ररक्षण आहे. दोन्ही कोपऱ्याकडे लक्ष ठेवून चाललेली चढाई आहे. तिसरी चढाई या ठिकाणी do or die red आहे. पाहूया पुन्हा एकदा धोक्याची घंटा वाजलेली आहे आणि काय होतंय ते पाहूया.
वाघजाई तारवेवाडी संघाचा एकच खेळाडू आणि एकच खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. संपूर्ण क्षेत्ररक्षण इकडे चालले आहे मोरया पाली संघाचं. पाहूया आणि एक खेळाडू बाद केला, पुन्हा एकदा दोन खेळाडू वाघजाई तारवेवाडी संघाचे दिसतात. काय होते ते पाहूया. सुपर टॅकल या ठिकाणी झाले, 2 पॉईंट मिळाले आणि खरोखर वाघजाई तारवेवाडी संघाचं अभिनंदन करावं तेवढं थोडा आहे. दोनच खेळाडू होते, दोन खेळाडूंनी पकड केले.
त्याच्यात दाखव नंतर.
एकच खेळाडू होता, एकाचे 2 झाले, दोनाचे 3.
इथं पडायचं ना, वर आला. वर काय चढतो?
5 नंबरचा खेळाडू आहे, पाहूया काय होते ते.
दिसत नाही ना म्हणून असं पाय वर केलं.
वाघजाई तारवेवाडी संघाचा 5 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. यावेळेला मात्र बोनस रेषा ऑन नाहीये. 5 खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसतात, त्यामुळे बोनस अवेलेबल नाहीये.
क्रॉस नाही झाला.
2-1-2 असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी दिसतंय पाली संघाचा आणि वाघजाई तारवेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय, चढाई करतोय आपल्या संघाकडे परत.
क्रॉस नाही ना झाला.
थर्ड रेड या ठिकाणी वाघजाई तारवेवाडी संघासाठी धोक्याची घंटा वाजलेली आहे. 9 नंबरचा खेळाडू आहे आणि करूया मोरो अशी स्थिती आहे या ठिकाणी. पाहूया काय करतोय तो. एक खेळाडू बाद करायचा नाही तर स्वतः बाद व्हायचा अशी स्थिती आहे. आणि पाहूया चढाई चालू आहे मध्य रेषे मध्यभागी. पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा तिसरी चढाई, थर्ड रेड आहे, do or die raid आहे आणि पाहूया काय झटापट पाहायला मिळते. मगाशी आपण पाहिलं दोन खेळाडू होते, दोन्ही खेळाडूंनी खेळाडूची पकड केली होती आणि आता ही तशी स्थिती आहे. हे काय होतंय ते पाहूया. हे सांगत असतानाच आणि मला वाटतं हे सांगत असताना झटापट पाहायला मिळते आणि खरोखर
अरे
सामन्याचा दुसरा डाव चालू झालेला आणि दुसऱ्या डावामध्ये या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली. वाघजाई तारवेवाडी संघाचा खेळाडू बाद होऊन मैदानाच्या बाहेर हे सांगत असताना वाघजाई तारवेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. आणि मला वाटतं निसटण्याचा प्रयत्न होता, डुबकी मारण्याचा प्रयत्न होता कोपरा रक्षक. आणि हे सांगत असताना पुन्हा एकदा मोरया स्पोर्ट पाली संघाचा खेळाडू चढाई करतो. तीन खेळाडू चित्ररक्षण करताना दिसतात. वाघजाई तारवेवाडी संघाचे तीनच खेळाडू आहेत. 3 विरुद्ध 1 असा चाललेला सामना आहे. मध्य रेषेकडे येऊन थांबलाय थोडस. वाघजाई तारवेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया.
अरे आई शपथ. हो रे.
आणि खरोखर या ठिकाणी चपळ असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी मोरया स्पोर्ट पाली या संघाकडून पाहायला मिळतंय आपल्याला. सातत्य वारंवार या ठिकाणी पकड करताना दिसत आहेत पाली संघ.
बंटे आता आला का?
यानंतर होणारा सामना आहे जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध जय हनुमान झरेवाडी अ. दुसरा पुकार जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध जय हनुमान झरेवाडी अ संघ. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार आहे. या ठिकाणी सामना चालू आहे आणि हा सामना संपल्यानंतर लगेच सामना खेळवला जाईल. या ठिकाणी जो सामना चालू आहे दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. वारंवार आपल्याला पुकारण्यात आलेला आहे. दोन्ही संघांचे संघ व्यवस्थापक मोरया पाली वाघजाई तारवेवाडी दोन्ही संघांचे संघ व्यवस्थापक. पाहूया काय होतंय ते. आणि सांगत असताना 5 मिनिटं बाकी आहेत सामना संपण्यासाठी. शेवटची 5च मिनिटं बाकी आहेत. 22-7 गुणफलक आहे 22. मोरया स्पोर्ट पाली 22, वाघजाई तारवेवाडी 7 गुण. दरम्यान एक बोनसचा 8 गुण झालेले आहे. 4 मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. आणि या ठिकाणी पाली संघा वाघजाई तारवेवाडी संघाने मला वाटतं निदान रेषेवर रोखलंय त्यांना. हे सांगत पाहूया काय होतंय ते. आणि खरोखर मला वाटतं निदान रेषेवर पकड करण्यात यशस्वी झालेला आहे वाघजाई तारवेवाडी हा संघ. मोरया स्पोर्ट पाली संघाचा उंच बरा असा 7 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते.
यानंतर होणारा सामना, शेवटची 3 मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. यानंतर होणारा सामना जम्बुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध जय हनुमान झरेवाडी अ संघ. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
मॅच असते ना, मॅच मॅच असते ना कबड्डी, तो केस कापून नको.
आहे खरोखर खरोखर या ठिकाणी सुंदर असं क्षेत्ररक्षण वाघजाई तारवेवाडी या संघाकडून पाहायला मिळतं. आणि तिसरी चढाई,
गजराला जरा.
त्याचा आवाज झाला ना त्याच्यात त्याला पण समजलं.
हो.
2 मिनिटं बाकी आहे शेवटची. पुन्हा एकदा निदान रेषेवर रोखलेला आहे या खेळाडूला. पाहूया मोरया संघाचा खेळाडू,
थर्ड कुठं आता पॉईंट नेला ना, थर्ड कशी त्याला माहितीच नाही वाटते.
मोरया स्पोर्ट पाली संघाचा खेळाडू, 10 नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. पाहूया वाघजाई तारवेवाडी संघाचे 5 खेळाडू आहेत या ठिकाणी निदान रेषेवर रोखलं होतं आणि खरोखर पकड केलेली आहे. हा रेड या ठिकाणी वाघजाई तारवेवाडी आणि पाहूया काय होत आहे ते. बोनस तारवेवाडी संघाच्या खेळाडूने बोनस मारलाय, पण आपण बाहेर स्वतः बाद झालेला आहे.
अरे.
आणि खरोखर या ठिकाणी पाहूया सामन्याचे काही सेकंद बाकी आहेत सामना संपण्यासाठी, काही सेकंद आणि काही सेकंदाचा अवधी या ठिकाणी खेळाडूकडे आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी बघतोय तो घड्याळाकडे, 30 सेकंद संपतायत कधी. निदान रेषेवर रोखलाय खेळाडूला, पाहूया काय होतंय ते. 2 खेळाडू बाद केले.
14:29.